महापौर आरक्षणाची रोटेशन पद्धत बदलण्याची चर्चा सध्या सुरू असल्याची माहिती समोर येते. पुन्हा ओपनपासून सुरुवात करत आरक्षण सोडतीच्या चक्राकार पद्धतीनं महापौर आरक्षणाची सोडत निघण्याची शक्यता आहे. महापौर पदाचे आरक्षण चक्राकार पद्धतीनं निश्चित करण्यात येते. सध्या कायद्यात SC, ST, महिला आणि ओबीसींसाठी रोटेशन आरक्षण आहे. मात्र आता नियमातील नव्या बदलानुसार चक्राकार पद्धतीनं नव्यानं सुरू केलं जाऊ शकतं. मुंबईत महापौर पदाबाबतची सोडत येत्या 22 जानेवारीला निघणार आहे. या सोडतीकडे इच्छुक नगरसेवकांचं लक्ष लागलंय. महापौर पदासाठी महिला आरक्षण निघाल्यास महिलांच्या खुल्या प्रवर्गातून 27 महिला आणि शिवसेनेच्या 10 महिला आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गात भाजप एक महिला आहे तर या प्रवर्गात शिवसेनेच्या 2 महिला नगरसेविका जिंकून आल्यात. अनुसूचित जमाती या प्रवर्गात भाजपकडून एकही महिला उमेदवार जिंकून आलेलं नाहीये. अनुसूचित जमाती या प्रवर्गातून शिवसेनेतून यामिनी जाधव या जिंकून आल्यात. महिला ओबीसी प्रवर्गातून भाजपच्या 13 नगरसेविका आहेत तर या प्रवर्गातील शिवसेनेच्या 4 नगरसेविका जिंकून येणार आहेत.